प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताच्या घडीची mothi batmi. महाराष्ट्रात सध्या परतीचा पाऊस सुरू झाला, यामुळे राज्यात पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. पुणे वेधशाळेने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज संपूर्ण महाराष्ट्र आणि गोव्यात वादळी वाऱ्यासोबतच जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने रायगड, पुणे जिल्ह्याचा घाट विभाग आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी केलाय. यामुळे नागरिकांना सतर्क राहावं असं आवाहन करण्यात आलंय. गेल्या 24 तासांमध्ये राज्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली आहे. यामुळे मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघरमध्येही जोरदार पाऊस झालाय. गेल्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. रायगड जिल्ह्यातील माथेरान इथं सर्वाधिक 271 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या मान्सूनच्या परतीचा प्रवास राजस्थान, गुजरात आणि पंजाबच्या काही भागातून 2 ते 3 दिवसांत सुरू होण्याची शक्यता आहे. पण सध्या महाराष्ट्रातील पूर्व विदर्भ आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत आहे. यामुळे राज्यात पावसासाठी पोषक हवामान निर्माण झालंय. तर कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी अलर्ट जारी झालाय पाहूयात. पुणे वेधशाळेनं दिलेल्या माहितीनुसार आज महाराष्ट्रातील अनेक भागात वादळी वाऱ्यासोबतच जोरदार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट तर बहुतांश जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय, ज्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन करण्यात आलंय. रायगड, पुणे जिल्ह्याचा घाट विभाग आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांना हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिलाय. या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. विशेषतः रायगड, पुणे घाटमाथा आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांना आवश्यक असल्यास घराबाहेर पडण्याचं आवाहन देखील प्रशासनानं केलंय. तर पाहूयात कोणत्या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासोबत वादळी पाऊस आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, जळगाव, नाशिक घाटमाथा, अहिल्यानगर, सातारा घाटमाथा, बीड, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सांगली, सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासोबतच वादळी पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. या मोठ्या बातमीसोबत आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.